नमस्कार मित्रांनो, मी एका मध्यमवर्गीय कुटुंबातील आहे, पण पैशाअभावी मला माझे शिक्षण सोडावे लागले. एके दिवशी मामा माझ्या घरी आले होते, तर त्यांनी मला विचारले, सध्या काय करत आहे तू? मी माझ्या परिस्थितीबद्दल सर्व सत्य सांगितले. मामा रागावून लागले आणि म्हणाले, हे सगळं तू आम्हाला आधी सांगितले का बर नाही? या वयात तू अभ्यास सोडत आहेस. माझे मामा शिक्षक होते, त्यांचे घर दुसऱ्या शहरात होते. मामा आईशी बोलल्यानंतर मला त्यांच्यासोबत आपल्या घरी घेऊन आले आणि मला पुढील शिक्षणबद्दल सांगून आणि घरी राहून जॉबची तयारी करण्यासाठी सांगितले. जेव्हा मी छतावर ऊन घेत अभ्यास करायचो तेव्हा एक बाई दिसायची. ती पाहायला सावळी पण रूपाने सुंदर होती. नंतर कळले की ती माझ्या शेजारी राहते म्हणून. ती जेव्हा जेव्हा छतावर कपडे सुकवायला यायची तेव्हा माझी नजर तिच्यावर पडायची. कधी कधी तिची पण नजर माझ्यावर पडायची. असेच आमचे सुरू होते. ती आमच्याकडे पण यायची. तिचा नवरा मामाचा चांगला मित्र होता, त्यामुळे त्याची आणि माझी ओळख होऊ लागली. आता हळूहळू आमची बोलणे पण होत होते आणि मी त्याच्या घरी पण जाऊ लागलो आणि एक दोनदा तिच्या सोबत पण बोलणे झाले. तिचे नाव रसिका होते. तसे मामा घरी असेल तर मी जास्त बोलत नव्हतो, पण आता हळूहळू रसिकाच्या नवऱ्याचे आणि माझे पटू लागले आणि तो मला म्हणाला, आमच्याकडे येऊन पण तू अभ्यास करू शकते, माझे काम जास्तच बाहेर असते, त्यामुळे तुला पण चांगल्याने अभ्यास करता येईल आणि घरी कोणी असेल की तुझ्या भाभीला पण बरे वाटेल. तसेही मामाकडे तीन खोल्या होत्या. एका खोलीत मामा आणि मामी असायचे आणि दुसऱ्या खोलीत आजी आजोबा, म्हणून मला पण अभ्यास करताना थोडा प्रॉब्लेमच होत होता. दुसऱ्या दिवशी मी मामाच्या मित्राकडे अभ्यासाला गेलो. मामाचे मित्र घरीच होते. त्यांनी मला पाहून एक स्माईल दिली आणि म्हणाले, बर झाला आला तर तू आतमधल्या खोलीत जाऊन सावकाश अभ्यास कर, काही लागले तर रसिकाला सांग. मी त्यांना हो म्हणालो आणि आतमधल्या बेडवर जाऊन अभ्यास करू लागलो. काही वेळाने रसिका तिथे आली आणि म्हणाली, काही पाहिजे असेल तर सांग. मी म्हणालो, पाणी हवे आहे. तिने लगेच मला पाणी आणून दिले. आता मी रोज तिथे जाऊ लागलो आणि माझ्या रोजच्या जाण्यामुळे रसिकाला बरे वाटू लागले, कारण तिला पण बोलायला कोणीतरी मिळाले होते. तसेच माझा पण अभ्यास होत होता. रसिका तशी शांत स्वभावाची होती, जास्त कुणाशी बोलणे तिला आवडत नव्हते, पण आता आम्ही रोज बोलण्यामुळे आता ती जास्त बोलू लागली होती. कधी कधी ती काही बनवायची तरी मला आणून द्यायची. मी पण तिच्या सोबत गप्पा गोष्टी करत होतो. आता बोलता बोलता आमच्यात विनोद पण होऊ लागले आणि ती फार मनमोकळ्यापणाने आपल्या मनातल्या गोष्टी माझ्या समोर मांडू लागली.
तेव्हा मला समजले की तिला अनेक अडचणी आहे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे तिला तिचा नवरा वेळ देऊ शकत नव्हता आणि तो जास्त बाहेर राहिल्यामुळे ती फार एकटी झाली होती. तसेच तिला अनेक अडचणी येत होत्या. मला तिचा स्वभाव फार छान वाटत होता, त्यामुळे मला पण ती आवडू लागली होती. पण मी तिला सांगणार कसे हा प्रश्न मला पडला होता. म्हणून मी काहीतरी विचार करून तिला सांगण्याचा प्रयत्न करत होतो. एकदा असेच विनोद करताना मी तिला म्हणालो, मला तुमच्यासारखी मैत्रीण हवी आहे. असे बोलताच ती माझ्याकडे बघून म्हणाली, माझ्यासारखी म्हणजे? मी तिला म्हणालो, तुमचा शांत स्वभाव आणि तुम्ही देखणे पण आहे, म्हणजेच सर्व गुण संपन्न आहात तुम्ही. यावर ती हसली आणि म्हणाली, तू मला ओळखले वाटते. मी तिला म्हणालो, तुम्ही आहेच फारच छान, तर तुम्हाला कोणी पण ओळखणार. तर ती लाजली आणि माझ्याकडे बघू लागली, पण कदाचित तिला माझे बोलणे समजले होते. आता मी तिच्यासोबत थोडा जास्तच बोलत होतो आणि तिला पण बोलणे छान वाटत होते. असेच होऊन फार दिवस झाले होते आणि एक दिवस मामाचा मित्र रसिकाला म्हणाला, मला थोडे मोठे काम मिळाले आहे, त्यामुळे मला आठ दिवसासाठी बाहेर जावे लागेल. रसिकाचा चेहरा उतरला होता आणि दुसऱ्या दिवशी मामाचा मित्र आपल्या कामासाठी बाहेर निघून गेला. मी आलो तेव्हा ती कामे करत होती आणि मी खोलीत जाऊन अभ्यास करू लागलो. थोड्या वेळाने ती आपले कामे करून आली आणि अगदी माझ्याजवळ बसून म्हणाली, कसा सुरू आहे अभ्यास? मी पण लहान आवाजात म्हणालो, अगदी तुमच्यासारखा. तरी ती बोलू लागली, मी काय तुझा अभ्यास आहे का? मी म्हणालो, तुमच्यासारखा म्हणजे सुंदर. तर ती हसली आणि मला म्हणाली, एवढ्यात मी तुला फार सुंदर दिसत आहे. मी तिच्याकडे बघून म्हणालो, तुम्ही तर मला फार दिवसापासून सुंदर दिसता. तर ती हसून म्हणाली, फार मस्करी करतो तू. आणि आम्ही बोलू लागलो. मी पण आता अगदी जवळ आणि आमचा स्पर्श होत होता आणि तिला म्हणालो, आता तर तुम्ही फार एकटेच राहणार, कारण तुमचा नवरा बाहेर गेल्यामुळे. तर ती माझ्याकडे बघून म्हणाली, तू आहे ना तर आता मला एकटे वाटणार नाही. पण हे बोलताना तिची नजर वेगळी होती. आता मी तिच्याकडे बघून म्हणालो, मी तर नेहमी तुमच्या सोबतच आहे. आणि माझा हात आता ती पण आणि आम्ही आमचा बोलण्याचा आनंद घेऊ लागलो. थोड्या वेळाने ती मला म्हणाली, थांब मला कामे आहे तर ती करून येते. आणि ती आपल्या कामाला गेली. काही वेळाने मी पण किचनमध्ये गेलो आणि तिला खोडी काढून म्हणालो, झालीच नाही का कामे? तर ती हसून म्हणाली, आज तू काही मला कामे करू देत नाही वाटते. आणि म्हणू लागली, मला लवकर माझी कामे आटपू दे. नंतर मी पण आपल्या खोलीत येऊन बसलो. काही वेळानंतर ती आली आणि येऊन बसली. आता तर मला फार भलतेच वाटत होते आणि ती पण अगदी जवळ होती.
आता माझे हात काहीतरी शोधू लागले आणि त्यामुळे तिला अप्रतिम आनंद होऊ लागला. सर्वत्र न ऐकलेला आवाज येऊ लागला. तो आवाज आम्हाला आज फार छान वाटू लागला आणि आम्ही त्या विलक्षण वेळेत रमू लागलो. तिच्या त्या उदास चेहऱ्यावर आज एक वेगळ्या प्रकारची चमक दिसून येत होती. आम्ही एकमेकांना गोष्टीमध्ये सहभाग घेऊन पूर्णपणे तल्लीन झालो होतो. आम्ही न अनुभवलेला तो अप्रतिम आनंद आम्हाला उत्साहाने भरपूर करून जात होता. आम्ही त्यात पूर्णपणे सामावून त्या वादळाला शांत केले. ती मला म्हणाली, जर एकमेकांना समजले तर अनेक गोष्टी घडून येतात. आणि त्यानंतर जेव्हा पण वेळ मिळेल आम्ही एकमेकांना समजून घेण्याचा प्रयत्न करत होतो आणि त्यामुळे आयुष्य या आनंदाने सुरू होते. मित्रांनो, अशा अनेक गोष्टींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.